मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद व पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असा विश्वास उपसरपंच हेमंत मराठे यांनी व्यक्त केला आहे.
प्रथमतः या ठिकाणी भाजपचे जे पक्षश्रेष्ठी आहेत सन्माननीय खासदार नारायण नारायणराव राणे राणेसाहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण आणि सर्वच नेते या ठिकाणचे मा पालकमंत्री असतील नितेशजी राणेसाहेब असतील आणि भाजपचे सर्व पदाधिकारी यांचे मी प्रथमतः आभार मानतो, कारण आमच्या तीनही उमेदवारांवर त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. न्हावेली पंचायत समितीमध्ये आमचे अष्टविनायक अर्थातच अंकित धाऊसकर या ठिकाणी पंचायत समितीचे उभे आहेत. मळेवाड पंचायत समितीमधून या ठिकाणी धनश्री मराठे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि मळेवाड जिल्हा परिषदमधून अपर्णा सातोस्कर ह्या उमेदवार आहेत. तर या तिघांच्यावरही विश्वास दाखवून पक्षाने जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे, आम्हाला उमेदवारी ज्या तीनही उमेदवारांना दिलेली आहे त्याबद्दल त्यांचे विशेष धन्यवाद आहेत. आणि खऱ्या अर्थानं आमचा प्रचार या ठिकाणी जोरदार सुरू आहे. चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला उमेदवारांना सगळ्या मतदारांचा या ठिकाणी मिळतोय आणि खऱ्या अर्थानं एक चांगलं वातावरण या ठिकाणी भाजपसाठी निर्माण झालेलं आहे. मैत्रीपूर्ण लढवत असताना या ठिकाणी भाजपची एकच भूमिका आहे, टीका कोणावरही करता करायची नाही, टीका करून कोण मोठं होत नाही, दुसऱ्याची रेष फुसण्यापेक्षा आपली रेष कशी मोठी होईल याकडे भाजपचं आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. आणि हा प्रचार करत असताना आम्ही फक्त विकासाचा मुद्दा, भाजपने केलेली विकासात्मक कामं या ठिकाणी आम्ही घेऊन जातोय. विरोधकांवर कोणत्याही प्रकारची टीका करणार आहेत, कारण ते आमचे राज्यकर्ते जे आहेत ते महायुतीतलेच एक घटक आहेत, त्यामुळे कुठच्याही उमेदवारावर, मग तो महायुतीतला असो किंवा विरोधक असो, विरोधी पक्षातला असो, आम्ही टीका करणार नाही. फक्त एकच विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही सर्व आमचे उमेदवार हे मतदारांकडे मतदान मागत आहेत. आज मळेवाड गावाचा जर सांगायचं झालं तर मळेवाड गावामध्ये अकरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी आम्ही ग्रामपंचायतमध्ये आमची सत्ता स्थापन झाली भाजपची. प्रथमतः पहिल्यांदाच भाजपची सत्ता या ठिकाणी आम्ही स्थापित केली आणि खऱ्या अर्थानं यापूर्वीचे जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत सदस्य असतील त्यांनी आपापल्या विकास केला, मात्र आमचं विकासाचं विजन वेगळं होतं. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजप असतील किंवा महायुतीतले इतर घटक पक्ष असतील, सन्माननीय आमदार या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, दीपकभाई असतील, नारायण राणे साहेब असतील, त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण, या सगळ्यांच्या माध्यमातून मला एक सांगायला अभिमान वाटतो की मळेवाड कोंडुरे गावासाठी आम्ही दहा कोटी रुपयाचा निधी या गावामध्ये आणलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घटकामध्ये या ठिकाणी विकास निधी कसा पोचेल या ठिकाणी आम्ही त्याचं प्लॅनिंग केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गेली कित्येक वर्ष पंचवीस ते तीस वर्ष रखडलेला खेमराज पूल हा या ठिकाणी दोन कोटी साठ लाख रुपयाचा खेमराज पूल आम्ही बांधलेला आहे. राणेवाडीमध्ये एक कोटी साठ लाखाचा त्या ठिकाणी पूल बांधलेला आहे. तीन अंगणवाड्या बांधलेल्या आहेत, वर्गखोल्यांची कामं केलेली आहेत. प्रत्येक या ठिकाणी घटक कुटुंबासाठी डस्टबिनचं आम्ही वाटप केलेलं आहे, सुसज्ज रस्ते, दिवाबत्तीची सोय केलेली आहे. मात्र विकास ही संकल्पना कधीही थांबत नाही. मात्र विकासाचं विजन हे कायमस्वरूपी प्रत्येक उमेदवाराच्या डोक्यामध्ये असतं आणि तेच विजन घेऊन आम्ही या ठिकाणी आमच्या मळेवाड गावामध्ये प्रचार करतोय. आमच्या मळेवाड पंचायत समितीचे जे गाव आहेत, मळेवाड, आजगाव, ढाकोरा, भोम, गुळदुवे आणि कोंडुरे मळेवाड या गावामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याचप्रमाणे जी दुसरी पंचायत समिती आहे न्हावेली, त्यामुळे न्हावेली, आरोस, दांडेली, साटेली आणि पाडलोस हे पाच गाव आहेत. या पाच गावांमध्ये भाजपच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जी कामं झालेली आहेत त्याच्यावर आम्ही भर दिलेला आहे. तीच कामं या ठिकाणी आम्ही लोकांसमोर ठेवतोय आणि भविष्यात आमच्याकडे काय आहे, आमचं काय विजन आहे ते आम्ही लोकांसमोर या ठिकाणी ठेवतोय. आणि मळेवाड गावासाठी सांगायचं झालं तर सुसज्ज असं जे मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, जे वीस गावांसाठी या ठिकाणी आहे. मळेवाड जिल्हा परिषद आणि आरोंदे जिल्हा परिषद मिळून एकवीस गाव आहेत. त्या एकवीस गावांमध्ये जे पी एस सी आहे प्राथमिक आरोग्य केंद्र, ती सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी उभं करण्याचं आमचं पहिलं विजन राहील. कारण आरोग्याचा प्रश्न हा प्रत्येक ठिकाणी उपस्थित केला जातो आणि तोच या ठिकाणी आम्हाला सोडवायचा आहे. आणि माझ्या तीनही उमेदवारांच्या वतीनं मी तुम्हाला एक शब्द देतो की आमचे या ठिकाणी उमेदवार विजयी झाल्यानंतर जिल्हा परिषदमध्ये सत्ता ही आमचीच येणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुसज्ज असं हे हॉस्पिटल या ठिकाणी उभारलाच जाईल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. सगळ्या उमेदवारांच्या वतीनं सगळ्या मतदारांना विनंती करतोय की कमळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण या ठिकाणी मतदान करायचं आहे. एकच मशीन आहे आणि एका मशीनमध्ये सगळी चिन्ह असणार आहे आणि प्रत्येक चिन्हाच्या समोर बटन असणार आहे. तर दोन्ही चिन्ह म्हणजे कमळ जी दोन्ही चिन्ह आहेत ते दोन्ही चिन्हांच्या समोर आपण बटन दाबून मतदान करा आणि आपलं मतदान हे विकासाला आहे, आपलं मतदान मतदान हे भाजपला आहे आणि तुम्ही दिलेलं मतदान हे नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत त्यांना आहे. यासाठी भाजपच्या कमळ या चिन्हालाच मतदान करा आणि आम्हाला विकासाची एक संधी मिळवून द्या. मळेवाड गावाचं सांग, मळेवाड कोंडुरे ग्रामपंचायतीची भाजपची सत्ता आहे, एक हाती सत्ता आहे. या ठिकाणी अंगणवाडीच्या मुलांना माझ्या मते तालुक्यात नाही तर जिल्ह्यात अशी मळेवाड गोडे कोंडुरे एकमेव ग्रामपंचायत असेल की अंगणवाडीच्या मुलांना दररोज सकस आहार म्हणून दूध दिलं जातं. बदाम आणि साखर मिश्रित हे दूध असतं, सकस आहारामध्ये आम्ही ते देतो. सॅनिटरी पॅड जे आहेत महिलांसाठी ते पूर्णपणे मोफत आहेत. प्रत्येक महिलेला महिन्याला लागणारं पॅड पूर्ण पॅकेट हे आम्ही मोफत दिलं जातं. प्रत्येक घराला डस्टबिन आहे, प्रत्येक मंदिराला या ठिकाणी डस्टबिन आहे. मागासवर्गीय वस्तींचा विचार केला तर मागासवर्गीय वस्तीमध्ये आम्ही पंधरा पंधरा वीस वीस लाखाच्या या ठिकाणी कामं केलेली आहेत. दिवाबत्तीची व्यवस्था झालेली आहे. मागासवर्गीय वस्तीचा विकास या ठिकाणी बऱ्यापैकी झालेला आहे आणि वैयक्तिक खूप लाभाच्या या ठिकाणी आम्ही योजना केलेल्या आहेत. सांगायला वेळ कमी पडेल कारण आता दुधाच्या दूध दूध संकल्पना जी आहे त्यासाठी आम्ही जी दुधा जनावरांचे शेतकरी आहेत त्यांना आम्ही किटल्यांचं वाटप केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला किटली वाटप केलेलं आहे, गमेले वाटप केलेले आहेत आणि अनेक वैयक्तिक योजना या ठिकाणी केलेल्या आहेत. किशोरवयीन मुलींसाठी या ठिकाणी चेंजिंग रूम केलेले आहेत शाळेमध्ये. त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलींना शाळेतच सॅनिटरी पॅडची उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे महिलांना अंगणवाडी सेविका असतील, आशा असतील, सी आर पी असतील किंवा शासकीय निमशासकीय जे इतर आमचे या ठिकाणी काम करतात, त्या सगळ्यांचं आम्हाला चांगलं सहकार्य लाभतं. उपकेंद्राला आम्ही संगणक भेट दिलेला आहे, प्रिंटर दिलेला आहे. जवळपास एक ते दीड लाखाची औषधं या गावातील गरजू रुग्णांना मिळावीत यासाठी आम्ही दिलेले आहेत. अनेक चांगल्या योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत. आणि खरं सांगायचं झालं तर माझी वैयक्तिक फॅमिलीची ट्रस्ट आहे कैलासवासी सदाशिव सखाराम मराठे सेवाभावी ट्रस्ट. या ट्रस्टच्या माध्यमातून या गावासाठी एक सुसज्ज अशी रुग्णवाहिका सेवा या ठिकाणी आम्ही आणलेली आहे. त्यापूर्वी युवा मित्र मंडळ मळेवाड कोंडुरे साई ट्रस्ट जे आहे, साई आधार ट्रस्ट, आमचे मित्र आल्हाद नाईक आहे त्यांची ट्रस्ट आहे आणि कैलासवासी रमाकांत सदाशिव मराठे यांच्या माध्यमातून आम्ही पहिली ॲम्ब्युलन्स आणली होती आणि आता त्यानंतर पुन्हा एकदा सुसज्ज अशी ॲम्ब्युलन्स आणलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्हाला मदत केली ते अटल प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत अन नकुलजी पारसेकर यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि या ती रुग्णवाहिका रुग्णांसाठी खूपच लाभदायक ठरत आहे. त्यामुळे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला विश्वास आहे पैसे कोणी किती वाटू दे, कसलाही वापर करा, विकासाचाच मुद्दा आमच्याकडे आहे आणि केलेला विकास डोळ्यांच्या नजरेसमोर आहे. आम्हाला सांगायची गरज नाही, जाहिरातबाजी करायची गरज नाही, पैसे वाटायची गरज नाही आहे. आणि आम्ही कोणा आमचे जे मतदार आहेत ते भूलतापांना बळी पडणार नाहीत. आणि आताच तुम्हाला सांगतोय, आमचे तीनही उमेदवार भरघोस मतांनी, प्रचंड बहुमतांनी पूर्ण तालुक्यात असे उमेदवार निवडून आले असतील अशा मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील, एवढा ठाम विश्वास मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतोय. जी दुर्गा शक्ती आहे म्हणजेच महिलांची शक्ती आहे, ती आज आमच्या पूर्ण तीनही उमेदवारांच्या पाठीशी आहे. याचं कारणमध्ये महिला हा घटक फार महत्त्वाचा आहे. महिलांचं आरोग्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत, खूप काही योजना राबवल्या आहेत, याही नंतर आम्ही राबवणार आहोत. महिलांचं आरोग्य चांगलं राहिलं तर ते पूर्ण कुटुंब चांगलं राहतं. आणि महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर महिला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे महिलांचं हिमोग्लोबिन तपासणी आम्ही केलेली आहे. त्यांना आम्ही आता हिमोग्लोबिन वाढीसाठी औषधं आम्ही देणार आहोत. त्याचप्रमाणे किशोरवयीन मुलींसाठी तीन महिने मोफत या ठिकाणी आम्ही हिमोग्लोबिनचं जे औषध आहे किंवा कॅप्सूल आहे ते आम्ही देणार आहोत. त्यामुळे जी महिला वर्ग आहे तो आमच्या पाठीशी राहील. माझ्या गावामध्ये बासष्ट बचत गट आहेत मळेवाड कोंडुरेमध्ये. असे पूर्ण म मळेवाड जिल्हा परिषदमध्ये जे जे बचत गट आहेत त्या प्रत्येक बचत गटातील प्रत्येक अध्यक्ष असतील, महिला असतील, या बचत गटातील या प्रत्येकाशी मी तरी जोडले गेलेला आहे. आज सुदैवानं या ठिकाणी म्हणायचं झालं, मी बॅड लक म्हणणार नाही कारण नशिबात आहे ते कोण फुसू शकत नाही. मात्र आज या ठिकाणी आरक्षण हे खुलं पडलं नाही, नाहीतर या ठिकाणी मी उमेदवार नक्की मागितली असती पक्षाकडे. मात्र म्हणतात तसं ॲक्सिडेंटली म्हणायला लागेल की माझ्या ज्या पत्नी आहेत धनश्री मराठे यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि माझे मित्र ओंकार प्रभू आहेत जे शक्ती केंद्र प्रमुख आहेत भाजपचे, त्यांच्या सौभाग्यवती आज या ठिकाणी आपल्यासमोर झेडपीची उमेदवार म्हणून आहेत. ते स्वतः एक चांगले वेल एज्युकेटेड आहेत. या आमच्या उमेदवार आहेत त्या शिक्षिका आहेत, शिक्षकीय पेशामधले आहेत, त्यामुळे त्यांचं एज्युकेशन चांगलं आहे. मग दुसऱ्या ज्या उमेदवार आहेत त्याही बी ए आहेत, त्यांचं एज्युकेशन चांगलं आहे. मात्र या सगळ्या उमेदवारांच्या वतीनं मी शब्द देतोय, त्यांची सगळ्यांची जबाबदारी मी घेतलेली आहे, कारण त्यांना समाजकारण असेल, राजकारण फारसा अनुभव नसेल, मात्र या सगळ्यांची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे. माझे सगळे सहकारी माझ्यासोबत आहेत. आणि आज हा गोवर्धन पर्वत उर उचलत असताना माझ्याबरोबरचे जे सर्व सहकारी आहेत सगळ्यांची नावं घेणं शक्य होणार नाही. मात्र हे फक्त एकटा माणूस कोणी करू शकत शकत नाही. माझ्या मागे जी शक्ती आहे काय दैवी शक्ती आहे, माणूसरूपी शक्ती आहे, त्या शक्तीचा आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा हा माझ्या सत्तेसाठी आणि माझ्या उमेदवारांसाठी लाख मोलाचा आहे. त्यामुळे आमचे सगळे उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. आता मगाशीच सांगितलं, धनशक्ती आणि जनशक्ती, नेहमी जनशक्तीचा विजय होतो हे मी तर अनुभवलेलं आहे. आणि जे पैसे वाटत असतील त्यांना शुभेच्छा. सगळ्या मतदारांना सांगतो की त्यांचे पैसे नक्की घ्या, कारण ते निवडून आले, ह्याच्या आधी आले त्यांनी काय केलं तर बघितलं, विकास काय होणार नाहीत. निदान तुम्हाला जे काही पैसे मिळतात ते तरी घ्या, तेवढं नुकसान तुम्ही करू नका, मात्र मत हे आम्हालाच घाला, कारण आमचं मत हे विकासाला आहे. आणि या ठिकाणी जर कोणी पैसे देत असतील तर त्यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान मागतोय आणि विकासाच्या मुद्द्याला या ठिकाणी आम्ही कसा न्याय दिलेला आहे हे बघितलेलं आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मळेवाड कोंडुरे गावातील लोकांसाठी, रुग्णांसाठी ग्रामपंचायत मळेवाड कोंडुरेकडून मोफत वैद्यकीय सेवा सुरू केलेली आहे. दर शुक्रवारी दहा ते एक या वेळेमध्ये चांगले वेल एज्युकेटेड डॉक्टर या ठिकाणी येत आहेत. आणि भविष्यात ज्या फॅकल्टी आहेत म्हणजे ऑर्थो असतील, गायनाकॉलॉजिस्ट असतील, आय असतील किंवा इतर डेंटिस्ट असतील, ते या प्रकारचे डॉक्टर, स्पेशल डॉक्टर या ठिकाणी महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा या ठिकाणी या दवाखान्यात येतील, यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्यामुळे आमचं एकच विजन आहे, ते म्हणजे सर्वसामान्य जनतेची सेवा करायची आहे. राजकारण जसं सन्माननीय आमचे दिवंगत आमचे आधारस्तंभ आहेत, आम्ही मार्गदर्शक त्यांच्या आम्ही मार्गदर्शन म्हणून त्यांच्याकडे बघायचो आणि एक प्रेरणास्थान आमचं आहे. कैलासवासी बाळासाहेब ठाकरे सांगायचे की वीस टक्के राजकारण करायचं आणि ऐंशी टक्के समाजकारण करायचं, तर आम्ही या ठिकाणी दहा टक्के राजकारण करतोय, नव्वद टक्के समाजकारण करतोय. आणि दिवंगत या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांचे नक्की आम्हाला आशीर्वाद आहेत आणि या ठिकाणी आमच्या पाठी पूर्ण भाजप पक्ष या ठिकाणी आहे. त्यामुळे विरोधकांवर कोणती टीका करणार नाही, त्यांनाही या ठिकाणी निवडणुकीसाठी शुभेच्छा आहेत. आणि आपणा सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा मतदारांना हात जोडून विनंती करतोय या दोन्ही उमेदवारांच्या वतीनं आणि नावेली पंचायत समितीचे अंकित धाऊसकर हे उमेदवार आहेत त्यांच्या वतीनं विनंती करतोय की येणाऱ्या सात तारखेला आपण कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून भरघोस मतांनी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांना निवडून द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतोय. आणि आपल्याला सगळ्यांना चांगलं आयुष्य आरोग्य लाभू दे अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद.